सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय Love Story. Erich Segal याची गाजलेली कादंबरी Love Story. 1970 साली प्रकाशित झालेलं पुस्तक आणि आज मितीला गेल्या 50 वर्षात 5 कोटीहून जास्त अशा पद्धतीचे पुस्तकांचे किंवा प्रतींची विक्री झालेलं हे पुस्तक. एरिक सैगल याची ही पहिली कादंबरी. आणि जसं काही लेखकांविषयी म्हटलं जातं की त्यांचं पहिलंच पुस्तक इतकं गाजतं की त्याच्यानंतर त्यांनी काहीही लिहिलं नसतं तरी वाचकांच्या दीर्घकाळ लक्षात राहील असं ते का लेखक म्हणून जागतील असं एखाद्या पहिल्याच पुस्तकावरनं म्हटलं जातं. आपल्या मराठीतही अशी अनेक उदाहरणं आहेत, उगाच नावनिशीवर उल्लेख करत नाही, परंतु एरिक सैगलच्या बाबतीतही तसंच म्हटलं जातं. Love Story 1970 साली प्रकाशित झाल्यानंतर मॅन वुमन चाइल्ड ही त्याची कादंबरी गाजली. त्याच्या व्यतिरिक्त ही Class, Doctors, Acts of Faith, Oliver Story अशाही त्याच्या कादंबऱ्या त्यानं लिहिल्या, त्याही गाजल्या. पण एरिक सैगल म्हणल्यानंतर जे पहिली कादंबरी किंवा नाव लक्षात येतं ते म्हणजे Love Story. आता मागे वळून बघताना ते हसू येतं. आणि मी अनेकदा जसं म्हणतो की शेवटी तुम्ही ते पुस्तक तुमच्या वयाच्या कुठच्या टप्प्यावरती वाचता त्याच्यावरती ते पुस्तक तुम्हाला किती आवडेल किती आवडणार नाही याचं गणित असतं, हे मी नाकारत नाही. मी कॉलेजमध्ये असताना किंवा त्याच्यानंतरच्या काळामध्ये लव्ह स्टोरीचं प्रचंड मोठं गणित आपल्या देशामध्ये होतं. त्यातलं एक कारण असं की त्यावेळेला Love Story हे एरिक सेगलचं पुस्तकही गाजत होतं आणि विजेता पंडित आणि कुमार गौरव यांचा Love Story हा सिनेमाही गाजत होता. अगदी अलीकडच्या काळामध्ये विजेता पंडित हिनं समाज माध्यमांवरती दिलेल्या मुलाखतीमध्ये तिचा त्या सिनेमातला नायक कुमार गौरव याचे वडील राजेंद्र कुमार, की ज्यांना सिल्वर ज्युबिली कुमार म्हटलं जायचं, त्यांच्यावरती एक मोठा आरोप केलाय की ती म्हणली की यांनी माझा पहिला सिनेमा चालल्यानंतर मला इतर सिनेमात कामं मिळणार नाहीत अशासाठी खूप पडद्याआडनं हालचाली केल्या, कारण त्यावेळेला कुमार गौरव आणि विजेता पंडित यांचं प्रेम प्रकरण आहे अशी चर्चा होती आणि त्याला काही फारशी राजेंद्र कुमार यांची मान्यता नव्हती. पण त्यामुळे विजेता पंडित त्या मुलाखतीत असं म्हणते की तिचीही हिंदी चित्रपटात कारकीर्द झाली नाही आणि कुमार गौरवचीही झाली नाही. यात किती खरं किती खोटं ही गोष्ट वेगळी, परंतु त्यावेळेला आपल्या भारतामध्ये एकीकडे चित्रपटामध्ये किंवा थिएटरमध्ये Love Story हा सिनेमा गाजत होता आणि त्यावेळेला पुस्तकांच्या दुकानामध्ये आणि तरुण मनावरती या लव्ह स्टोरीची खूप मोठी पकड होती, ही गोष्ट नक्की.
आज जर हे पुस्तक पुन्हा वाचलं तर मला पूर्ण खात्री आहे की माझ्या पिढीतल्या अनेकांचं हे पुस्तक लाडकं पुस्तक आहे. त्याचं कारण होतं, कारण ना ते पुस्तक त्या त्या वयामध्ये प्रचंड भावून जायचं. आज मागे वळून बघताना त्याच्यावरती हसू येतं. मी मोकळेपणाने सांगतो की तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की माझ्या आयुष्याचा, व्यावसायिक आयुष्यामध्ये जवळजवळ 12-15 वर्षाचा काळ असा होता की मी महिन्यातले 15 ते 20 दिवस टूरवरती असायचो. माझ्या टूरच्या बॅगेमध्ये अविभाज्यपणानं एकतरी पुस्तक असायचं आणि मग ते घरातलं एखाद दुसरं पुस्तक घेताना लव्ह स्टोरीचा नंबर बरेच वेळेला वरती असायचा. कारणं दोन होती की यातलं पानन पान मला तोंडपाठ होतं, त्यामुळे कितीही छोटा वेळ मिळाला हातामध्ये तरी सुद्धा त्यातलं तेवढं पान वाचलं तरी पुरायचं. दुसरं, या पुस्तकाचा आकार अत्यंत छोटा आहे, जमतेम 130 पानी पुस्तक आहे, तेही या आकाराचं. तिसरी गोष्ट, आता या पुस्तकाचा विषय जो आहे तो आपल्या हिंदी सिनेमाने चावून चावून चोथा केलाय, पण त्यातली काही काही वाक्य ही मनापासनं आवडत राहतात. आणि मग त्यातलंच एक वाक्य, love means not ever having to say sorry, हे गणित हे लक्षामध्ये राहतं. पण खरं सांगू का, अगदी सुरुवातीला हे पुस्तक जेव्हा वाचलं ते वाचण्याचं कारण असं होतं की त्यावेळेला मराठी कथांमध्ये, मराठी साहित्यामध्ये, मराठी चित्रपटांमध्ये, अगदी हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा एकंदरीतच प्रेम प्रकरण हा विषय फारसा नसायचा आणि आला तरी तो सावधपणाने हाताळला जायचा. म्हणजे हिंदी सिनेमा त्यावेळेला म्हणजे साधारणपणे 70च्या दशकामध्ये, अगदीच येऊया 70च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये पाहिजे तर आपण म्हणूया, त्यावेळेला अगदीच नायक नायिकांचं चुंबन दाखवायच्या ऐवजी, प्रत्यक्ष संपर्क दाखवायच्या ऐवजी दोन मोठी फुलं एकमेकांवर आपटतायत असं दाखवायच्या कक्षेतनं थोडा पुढे येत होता. बिंदिया गोस्वामी आणि नीतू सिंग यांच्यामुळे काही वेगळी गणितं होती. बिंदिया गोस्वामीला गोलमालला बघताना असं फार वाटायचं की भारतामध्ये कापड उद्योगामध्ये फार मोठी कापडाची वानवा आहे आणि नीतू सिंग ज्या वेगानं धावत यायची, तुमच्या लक्षात असेल तर त्यावेळेला प्रियतमा नावाचा सिनेमा होता आणि त्या सिनेमामध्ये नीतू सिंग धावत येऊन जितेंद्रला मोजून 32 वेळा मिठी मारायची. कल्पना करा हो, नीतू सिंग त्यात ती धावतीये आणि त्या पाप्याच्या पितर असलेल्या जितेंद्रला मिठी मारतीये. एकीकडे हेवा वाटायचा, दुसरीकडे भीती वाटायची. असा हिंदी सिनेमा त्यावेळेला होता. मराठी साहित्यामध्ये बाबा कदमांच्या कादंबऱ्यांमध्ये जरूर प्रणय यायचा, पण खरं सांगायचं म्हणजे बाबा कदमांना कोर्ट ड्रामा रंगवायचा असायचा, पण जेफ्री आर्चर जसं त्याच्या पॉलिटिकल थ्रिलरमध्ये एक पानामध्ये निष्कारण बॉईज हॉस्टेलमध्ये मुलगी येते, तसं बाबा कदमांच्या सिनेमामध्ये प्रेम प्रकरण यायचं. म्हणजे मी त्यावेळेला गमतीने म्हणायचो की भालू सिनेमाच्या निमित्तानं नायिका उमाला तिचा नवरा मिळाला हे प्रेम प्रकरण सोडलं तर बाकी बाबा कदमांच्या मध्ये प्रेम काही नव्हतं.
त्यावेळेला मराठी साहित्यामध्ये तथाकथित प्रणयाची छटा या स्त्रीलेखिका रंगवत होत्या. मग कधी योगिनी जोगळेकर, कधी शैलजा राजे, कधी कुसुम अभ्यंकर, कधी नयना आचार्य, कधी सुमती क्षेत्रमाडे असं होतं. पण खरं सांगायचं म्हणजे या स्त्रीलेखिकांच्या प्रेमकथांमध्ये सुद्धा ध्येयावर प्रेम जास्त होतं, माणसावर प्रेम कमी होतं. निदान असलं तरी ते शब्दामध्ये येत नव्हतं. अशा वेळेला एरिक सैगल लव्ह स्टोरीमध्ये जे काही रंगवत होता ते गणत होतं. कारण माझ्या पिढीची स्थिती अशी होती की खांडेकरांचं मराठी पचत नव्हतं, ध्येयवाद रुचत नव्हता, नासी फडके जुनकट आणि अचरट वाटत होते. अशा वेळेला एरिक सैगलची लव्ह स्टोरी ही अत्यंत नवीन हवेची झुळूक होती असं म्हटलं तरी चालतं. खरं सांगायचं म्हणजे त्या कादंबरीमध्ये नवीन काहीही नाही. आणि आज 2025 साली वाचताना आणि तुमचं जर 50च्या पुढचं वय असेल तर खरोखरच नवीन काहीही नाही. श्रीमंत मुलगा, गरीब मुलगी, मग एकाच्या वडिलांचा पाठिंबा, दुसऱ्याच्या वडिलांचा विरोध, असं करूनही त्यांचं लग्न होणं आणि त्यातल्या नायक किंवा नायिकेला कॅन्सर होणं आणि ती अकाली मरणं, यातली ही कथा आहे. या आता प्लॉटवरती आपल्याकडे किती सिनेमे आले, किती जणांना आपण कॅन्सरवर मारलं, त्या कॅन्सरमध्ये सुद्धा किती वेगवेगळ्या छटा होत्या. अखियों के झरोकेमध्ये वेगळं, मिलीमध्ये वेगळं, ही गोष्ट वेगळी की नाही. पण सगळ्यात पहिल्यांदा याची चुणूक, याची झुळूक आणि याचं लहर ज्यानं आणलं ते एरिक सैगलचं Love Story हे पुस्तक. खरं सांगायचं म्हणजे त्याचे प्रसंग आज चावून चोथा जरूर झाले आहेत, पण त्या प्रसंगामध्ये तो जे करत गेलेलं शब्दांकन आहे ते फार महत्वाचं आहे. आणि मग त्या त्या टप्प्यावरती त्या त्या ज्या भावना असतात ना त्या फार मनापासून आवडत जातात. आणि अगदी मोकळेपणाने सांगायचं म्हणजे त्यातले अनेक प्रसंग, अनेक वाक्य ही त्या त्या टप्प्यावरती आवडत जातात. आजही ह्या वाक्याचा रेलेव्हन्स संपलाय असं म्हणता येईल का? की प्रेमात पडणं म्हणजे काय? Love is equal to sacrificing your bachelorhood, sacrificing your freedom and sacrificing your life. आता यातलं sacrificing your bachelorhood, sacrificing your freedom, sacrificing your life हे शब्दप्रयोग आता सोशल माध्यमांच्या किंवा समाज माध्यमांच्या किंवा सोशल मीडियाच्या काळामध्ये एका वेगळ्या अर्थी सॅक्रिफाईस झाले आहेत. हळूहळू आपल्याकडे ही बॅचलर्स पार्टी नावाचा विषय रंगायला लागलाय, परंतु 70-80च्या दशकामध्ये तो नव्हता. आणि त्यामुळे माझ्या काळामध्ये ज्या वेळेला ही कादंबरी वाचली जायची त्यावेळेला मुळातच प्रेम प्रकरण नावाची वस्तू कमी होती. म्हणजे माझ्या शाळेच्या अख्ख्या बॅचमध्ये फक्त चौघांची प्रेमविवाह झाले होते आणि त्या सगळ्या मुली होत्या, म्हणजे ते मुलगे माझ्या पुढचे होते. अशा पिढीतल्या माझ्या तरुणाला एरिक सैगलची Love Story हा दिलासा वाटायचा.
आणि मग त्याच्यामध्ये ते वाक्य यायचं, कारण विचारायचं कोणी हा प्रश्न होता, मनापासून भीती वाटायची. आणि मग ही भावना जेव्हा एरिक सेगल लव्ह स्टोरीमध्ये म्हणतो की girls always size you up because they do it for other female as well, त्यातलं they do it for other female as well हा सोलास होता आणि girls always keep on sizing you up ही वस्तुस्थिती होती. आणि त्यामुळे अनेकांचे प्रेमविवाह झाले नव्हते असं आज मागे वळून बघताना मी गमतीने म्हणतो, कारण विचारणार कोण? ती हो म्हणली तर प्रश्न नव्हता, पण नाही म्हणली तर समाजातनं उठण्याची वेळ येईल ही भीती होती. म्हणजे ते कर पडले ग गळ्यात तुझे ग वरमाला पडणार कधी, ही फार पुढची परिस्थिती होती. आणि मग अशा वेळेला एरिक सेगलचं Love Story हे पुस्तक मनापासून आवडायचं. पण त्याच वेळेला या प्रकरणात जाता जाता त्या पद्धतीचं विद्यापीठ, त्या विद्यापीठातलं वातावरण, त्यातलं हॉस्टेल्स आणि एरिक सेगलच्या सगळ्याच कादंबऱ्यामध्ये न चुकता अपरिहार्यपणानं येणारा प्रकार म्हणजे फुटबॉल किंवा हॉकीच्या मॅचेस. खरं सांगायचं म्हणजे जसं मगाशी मी म्हटलं तसं की बाबा कदमांच्या कादंबरीमध्ये कोर्टामध्येच सगळं घडतं आणि ते कोर्ट रंगवायचं असतं, मग केस सांगण्यापेक्षा कादंबरी लिहितायत असं बाबा कदमांविषयी म्हटलं जायचं. तसं एरिक सेगलचं आहे की त्यानं खेळलेल्या किंवा न खेळलेल्या नेमकं काय झालंय कोणाला माहिती, अशा परिस्थितीमध्ये तो त्या संदर्भातनं गणितं रंगवत जातो का हे पाहावं लागतं. परंतु एक सांगतो की एरिक सैगल म्हटलं ना की त्याचं एक वाक्य मला मनापासून या लव्ह स्टोरीमधलं आवडतं. आणि असं एखादं ध्येय आपल्या आयुष्याची लव्ह स्टोरी होतं त्यावेळेला मनापासून लक्षात येतं की ही गणितं फार महत्वाची असतात. त्यावेळेला तो म्हणला होता की if it is real it stands the test of time. आणि यावेळेला त्यातला एक दुसरा प्रसंग माझ्या मनामध्ये खूप लक्षात येतो. ज्या वेळेला या पुस्तकाचा नायक त्याच्या पुस्तकाच्या नायिकेच्या वडिलांना भेटायला जातो त्यावेळेला ते साहजिक त्याच्या वडिलांची चौकशी करतात, पण पुस्तकाचा नायक त्याच्या वडिलांच्याशी बोलण्याच्या टर्म्सवरती नसतो, कारण त्यांचं ते एकंदरीतच जे नबाबीपण आहे, ज्याला आपण बॅरेट असं म्हणतो ते आहेत, त्यातनं ते बाहेर यायला तयार नसतात आणि याला त्याचा फार ओझं वाटत असतं. आणि त्यावेळेला तो सांगतो की we are not on talking terms. आणि त्यावेळेला ते त्या मुलीचे वडील ह्या चरित्र नायकाला किंवा कादंबरी नायकाला सांगतात की father's love is to be cherished, father's love is to be cherished and respected because it is rare. त्यातलं जे पहिलं वाक्य होतं की father's love is to be cherished and respected, हे वाक्य आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळा अर्थ सांगत जात होतं. ज्या वेळेला ही कादंबरी मी पहिल्यांदा वाचली त्यावेळेला मी माझ्या विशीमध्ये होतो, विशीच्या सुरुवातीच्या काळात होतो, ज्याला मराठीमध्ये आता पंख फुटले यांना असं म्हटलं जातं आणि ते फारसं कौतुकाने म्हणलं जात नाही. त्यावेळेला आपल्याला वडिलांचं कुठचंच मत पटत नसतं नंतर ज्या वेळेला आपली मुलं या वयामध्ये येतात त्यावेळेला आपल्याला हे फार मनापासून मुलांना सांगावंसं वाटतं की boss, father's love is to be cherished and respected. ते सांगता येत नाही, परस्पर हे पुस्तक सांगतं, अनुभवातनं सांगतो. ज्या वेळेला आमच्याकडे अगदी सुरुवातीला असे वेगळे गमते, आमच्याकडे जातीवंत डेमोक्रेसी, आडनाव टिळक, त्यामुळे माझ्या मुलांना जन्मजात त्यांचं मत मांडण्याचा जन्मसिद्ध हक्क असल्यामुळे आणि ते ते वारंवार बजावत असल्यामुळे कधीतरी मला सांगावं लागतं की father's love is to be cherished and respected. आता चेरिश होतं, रिस्पेक्टही होतं, फक्त त्याचा कृतीशी संबंध नसतो. असंच त्या पुस्तकामध्येही होतं. अशाही अर्थानं ती वेगळी लव्ह स्टोरी असते. हे एक गमतीचं गणित असतं. आणि त्या वेळेला एक महत्वाचं वाक्य मी एका वेगळ्या संदर्भामध्ये या पुस्तकातलं माझ्या बजेटच्या भाषणांमध्ये वापरत असे, कारण प्रेमामध्ये असं बजेट असतं हे कधी डोक्यातच आलं नव्हतं. पण बजेटवर बोलणं हा जेव्हा माझ्या प्रेमाचा विषय व्हायला लागला होता त्यावेळेला एका वेगळ्याच संदर्भामध्ये या कादंबरीत येणारं वाक्य की life changes, life changes, even the simplest decision must be scrutinized by the ever vigilant budget committee of your mind. मनाचं असं गमतीचं वर्णन कधीही लक्षात आलं नसेल. या मनावरती अगदी कालच आपण भावशेखरमध्ये इंदिरा संतांच्या प्रवास या कवितेवर बोललोय, त्यामुळे त्याची पुनरुक्ती पुन्हा करत नाही. परंतु लव्ह स्टोरी या शब्दप्रयोगामध्ये जो लवचा वेगवेगळा अर्थ असतो त्याचे वेगवेगळे संदर्भ, वेगवेगळ्या छटा या पुस्तकामध्ये येतात. यातला एक प्रसंग मी कधीही विसरणार नाही, कारण या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीनं ती नायिका कॅन्सरला बळी पडते किंवा अकाली तिचा निधन होतं, त्या कॅन्सर या दुखण्याचा माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये फार वेगळा सारथी संदर्भ आहे. मधली आयुष्याच्या माझ्या 7 ते 8 वर्ष अशी होती की माझ्या घरामध्ये एका पाठोपाठ एक 5 कॅन्सर पेशंट होते. त्यातले 3 कॅन्सरनं दगावले, 2 सर्व्हायव्हर आहेत आणि हे पाचही नातेवाईक माझे जवळचे होते. आणि त्यामुळे या पुस्तकामध्ये जेव्हा प्रसंग येतो की त्याच्या लक्षात येतं की आता ही शेवटची घटिका आहे आणि ती घाईघाईने त्याला तो नायक तिला, तोपर्यंत तिचा तो नवरा झालेला असतो, तो तिला हॉस्पिटलमध्ये नेतो. त्या कॅन्सरच्या दुखण्याने ती नायिका इतकी कमजोर झालेली असते की त्या कारमधनं ती हॉस्पिटलमध्ये, कार हॉस्पिटलशी थांबल्यानंतर कारमधनं उतरून स्ट्रेचर येईस तो थांबण्याजोगी परिस्थिती नसते आणि ती पायानं चालत जाईल अशी परिस्थिती नसते. अशा वेळेला नायक तिला उचलून घेऊन पाहतो, तरुण वय आहे दोघांचंही, आणि त्यावेळेला ती सांगते की मला उचलून नाही न्यायचं, not this threshold peppy. आणि त्याला या कादंबरीतली असलेली पूर्वपीठिका अशी आहे की ज्या वेळेला ते त्याच्या नायकाच्या वडिलांच्या विरुद्ध आणि नायकाच्या वडिलांच्या संमतीनं लग्न करतात आणि एका भाड्याच्या घरामध्ये राहतात, अत्यंत तुटपुंज बजेट असतं, त्या नायिकेला नोकरी असते पण हा मात्र शिकत असतो.
अशा वेळेला अत्यंत उंचावरती घर असतं, तेव्हा ती गमतीने त्या पायऱ्या चढताना त्याला म्हणते की आता मी तुझ्यासाठी घर घेतलं, एवढंच काम करायचं, या पायऱ्या मला उचलून न्यायच्या. तो तिला उचलून नेतो आणि तो संदर्भ ते आणि ती म्हणते की this threshold I wanted to achieve with you, आणि म्हणून ते उचलून नेलेलं असतं. आणि ज्या वेळेला नायिका या कादंबरीच्या शेवटी कॅन्सरशी झगडत असते आणि हॉस्पिटलच्या दारात येते, पण तिच्या तब्येतीमुळे, कमजोरीमुळे, कमकुवतपणामुळे तिला चालता येईल की नाही अशाला भीती वाटते आणि तो तिला प्रेमानं उचलायला जातो, आपणहून उचलायला जातो. त्यावेळेला ती म्हणते की नाही, याला सामोरं मी माझ्या पावलाने जाणार आहे. आणि कदाचित ती म्हणली नसेल तर एरिक सैगलला लव्ह स्टोरीमधनं हाच संदेश द्यायचा आहे की खरं प्रेम अशी शक्ती आणि ताकद देते. आयुष्य झगडायलाही धैर्य लागतं आणि मरणावरतीही प्रेम करावं लागतं. आनंद सिनेमामध्ये शेवटी येणारे डायलॉग हे अशाच पद्धतीनं लव्ह स्टोरीचे असतात का? त्यामुळे एकंदरीतच कथानकाची चौकट आपण चावून चोथा केली तरी त्यातलं स्पिरिट पकडण्यामध्ये हिंदी सिनेमे कमी पडतात आणि 70 साली लिहिलेली ही कादंबरी आजही तितक्याच प्रकर्षानं जाणवते. मी गमतीनं म्हणत नाहीये, अगदी चांगुलपणाने म्हणतो. हा व्हिडिओ करताना कालच, रेकॉर्ड करताना कालच मी हा अनुभव घेतलाय. मी मगाशी म्हटलं तसं जमतेम 132 पानांची कादंबरी आहे आणि ती एकदा परत वाचली. जर तुम्ही सलग वाचलीत ना तर इतकं छोटं पुस्तक आहे, दिसायला 132 पानं असली तरी मजकूर फार मोठा नाहीये. अगदीच रिचर्ड बाकच्या जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल सारखी स्थिती नाहीये, कारण या पुस्तकामध्ये एकही चित्र नाहीये. परंतु ही 132 पानं वाचायला त्या फ्लोमध्ये जास्तीत जास्त 2 तास वाचतात. आणि मी नेहमी गमतीनं म्हणतो की माझ्या वाचन प्रेमाची लव्ह स्टोरी असणारं पुस्तक म्हणजे एरिक सैगलचं Love Story. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.